आवाज ऐकिला मागच्या घोड्यावरल्यानं. आणि संदेश असायचे त्यांचे संदेश. काय चातुर्य असेल हो त्या काळातलं, काय चातुर्य असेल. मागे मी कालच्या माघवारी आटपल्याच्या नंतर द्वादशी पंढरीत सोडली आणि रात्रीच्या कीर्तनाला कर्नाटकमध्ये होनाळी नावाच्या गावाला गेलो. विद्यमान आर टी ओ साहेब आहेत ते Sanjeev Kumar Wadikar R T O साहेब आहेत, त्यांच्याकडे आम्ही गेलो. तर जाताना एक किल्ला पाहिला. आतापर्यंत म्या जेवढ्या जेसीबी पाहिल्या त्या एका जेसीबीला किंवा दोन जेसीबीने मिळून तो दगड उचलतच नव्हता. ते पॉकलँड वगैरे उचली, ते त्याच्या वरचं असते ना वाटतं, ते चेन ब्लॉक वगैरे ते वरचं. आपल्याला काही एवढा अभ्यास नाही, शिक्षण सातवी आहे, त्याच्यामुळं जे येत नाही ते कशाला इचकायचं. मला सगळ्यात सूत्र कळतंय, जिला पिठलं येत नाही तिने बासुंदी करायची नाही, दुधाचा नाश होत असतोय. जिला धिरडे येत नाही <laughs> ते म्हणली मी आता काय गुलाबजामुन करते, कशाला येड्यावानं करायला लागली तुला, धिरडे येत नाही, गौऱ्या लावता येत नाही, तू धिरडे कशाला करती. आपल्याला शिक्षण कमी, आगाव कशाला इचकायचं. पण जेसीबीची ताकद पाहिली. शेतात कधी कधी आम्ही पाल्या खांदायला नेतो, बोरीचे झुडपं काढायला नेतो, काट्या आराट्या काढायला नेतो, तर ते चांगलं बुडं असलं ना ती शेपटीकून उचलती, म्हणजे पाठीमागून उचलती, शेपटीकून म्हणजे पाठीमागून जेसीबी उचलती. ते चार पाच बाऱ्या इचकिल्या मग ते झाड काढी ती. तर त्या किल्ल्याचे एक पाषाण दोन दोन तीन तीन जेसीबीला उचलला नाही. तर साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या रयतेच्या राजानं क्रेन नाही, ते तुमचा हायड्रॅक म्हणतात नाही काय ते नाही, पॉकलँड नाही, जेसीबी नाही, कशाने नेले असते लोहे दगड. आताच्या इंजिनियरला, आर्किटेक्टला, अजून काय असतील या सगळ्या लोकांना मला असं वाटतं खूप वेळ सोन्याच्या काडीनं डोकं घासावं लागल. हे कसं केलं असेल रयतेच्या राजांनी? कोण असतील ही माणसं, कसे असतील, काय शिल्प असेल ते? लोकांचं बघितलं असं आगळं वेगळं वाटतं. फोन नाहीत, कसा करायचा पत्रव्यवहार, कुठे आहेत म्हणून काय, पण सगळ्या गोष्टी संकेतावर लक्षात यायच्या.
जास्त वेळ जर धूर नुसता ठेवला, नुसतं धुपण ठेवलं तर याचा संदेश वेगळा असायचा. किल्ल्यावर नुसता जाळच केला रात्री तर त्याचा संदेश वेगळा असायचा. आणि एवढ्या एवढ्या तोफांच्या संख्येचे आवाज केल्याच्या नंतर याचा संकेत वेगळा असायचा. ते तुम्हाला मला शत्रूला कोणा कळत नव्हता, फक्त रयतेच्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठराविक लोकांना त्याचे संदेश कळत होते. आणि म्हणून हे जे विरोधक लोक होते यांना कळायचं कसं कळत असेल होते? हे सूत्र, ही बुद्धी, ही योग्यता रयतेच्या राजांकडे होती, रयतेच्या राजांकडे. आणि संदेशाला दूत पाहिजे. तळ ठोकला, पालं लावली आणि सांगितलं आपण आम्ही तुम्हाला उद्याच्याला दूध देऊन टाकू, काही हरकत नाही, उद्याला देऊ आम्ही दूध तुम्हाला. तर रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सानिध्यातल्या काही लोकांनी असं मनात विचार केला, राजे हो म्हणाले, उद्याला तुम्हाला दूध देऊ असं म्हणाले, कुठून देतील? वाघीण शिवीन तर दूध काढू देत नाही. बरं काढा तर आपल्याकडे पकडलेली नाही ती, जरी पकडली तर व्यालेली असेल का? याचा तर्क वितर्क सात्विकपणानं लावत होते बरं काय ते काही, कारण चांगल्या ही जी लोक नशीबवान होती ना, रयतेचे राजा इतके नशीबवान होते, एक बोटावर मोजले इतके पांचट जर काढून टाकले तर छत्रपतींकडे सगळी सात्विक लोक होती, इमानदार लोक होती, जी प्रभू रामचंद्राच्या सोबत वानर, अठरा पद्म वानर, बहात्तर कोटी रीस आणि छप्पन कोटी गोलांगुळ जितकी इमानदार होती तितकी इमानदार अठरा पगड जातीची लोक छत्रपती शिवाजी महाराजांकडे निष्ठेनं वागत होती. बोटावर मोजणे इतके पांचट भायकलेले होते. मग आता भानगड कशी आहे, तुम्ही किती चांगले गहू घ्या, थोडीशी खडे निघतीतच. किती तांदूळ तुम्ही मशीन कट आणा तरी एवढे एवढे तरी त्याच्यात खडे निघतीलच दादा. मग थोडेसे असतीतच ते. बरं त्याच्याशिवाय माणसाला उजाळा येत नाही. एक जण म्हणला महाराज देवानं डुकर जन्मालाच आणायला नव्हते पाहिजे. म्हणलं तो का पोट दुखत नाही? म्हणलं काय गरज आहे, इतका घाणेरडा प्राणी कशाला जन्माला घातला? म्हणलं तू घाण केल्यावर दुरुस्त करण्यासाठी त्याला जन्माला घातले. तेव्हा त्याचं थुत्तर गपचिक बसलं. लय काय काय पानचटनं देवाला दोष देतात, देवान हे असं कशाला केलं असेल? अरे तुला संध्याकाळचा ठिकाणा नाही, पपेची माय कदरली तुला, आणि तू कशाला देवाच्या काड्या करतो?
पप्याची माय कळाली का तुम्हाला? त्याची बायको ती कदरली तुला आणि तू देवाच्या काड्या करतो. एक जण म्हणला महाराज आंब्याला भोपळे लावायला पाहिजे होते आणि भोपळ्याच्या वेलाला कैऱ्या लावायला पाहिजे होत्या. तर म्हणलं गडे आता माझी तर एवढी पात्रता नाही देव बोलायची, नाही तर देव बोलला असतात मी सांगितलं असतं देवा असं का केलं. पण देव म्हणला असन बाळा हे नालायक याचं तू काय ऐकतो, आम्ही तिथं जेवलो तर त्याच आंब्याखाली झोपलो. दुपारची वेळ अशी उन्हाळ्याचे दिवस होते, झोप लागली आणि नुकताच आंबा पाडायला आला होता आणि बऱ्यापैकी आंबा जरा ठोकर होता. आम्ही तुमच्याकडे लो भाऊ येताना डाव्या हाताला एक आंब्याचं झाड पाहिलं, चांगली मोठाली आंबे लागली होती, असे लंबे आंबे होती, दोन केळीचा एक, तीन केळीचा एकच आंबा असेल या रोडला. तुम्हाला ज्यानं पाहिला उद्या बघा, मी बघितलं होतं. मला जरा आवडत शेत, आपल्याला ज्याची गरज आहे ते पाहिलं पाहिजे. संन्याशान लुगड्याच्या दुकानात जायचंच नाही, कारण तुला बायकोच नाही कशाला जातो लुगडे घ्यायला. संन्याशान लुगड्याच्या दुकानात जाऊ नये. आणि ज्याला कधीच दिसत नाही त्यांच्या चष्म्याच्या दुकानात कशाला येड्यावानी करायचं, कोणता घालायचा? ते चौकशी करू लागला, सत्तावीस हजाराचा कोणता, पासष्ट हजाराचा कोणता, दिसतच नाही ना तुला. तसं आपण काय तर सुरू सुरू बघायचं, आपल्याला शेती आवडते आपण ते पावा. मग त्या आंब्याच्या झाडाखाली झोपलो, पाडी आंबा लागलेला होता, पोपट आला, पोपटाला पाड कळत असतो, त्याच्या देठाला टचका मारल्याबरोबर तो आंबा निसटला आणि त्याच्या नाकावर पडला. आंबा चांगला होता असा बरं आंबा नाकावर पडल्याबरोबर नाक जरा कवळं होतं, ते त्याच दिवशी रानात आलतं, नाही ते एरवी कंटिन्यू येशीत राहत होतं, गाडीत येशी, घरात येशी, त्याच्या बाथरूममध्ये येशी. साखरेच्या पोतातला मुंगळा होता आणि बापाच्या जीवावर उड्या हाणणारा होता. त्याच्या कमाईचं नव्हतं ते, बापाचीच कमाई होती. येशी बाथरूममध्ये पण येशी होती. काय त्याला आता ते माणसानं केलं पाहिजे वैभव, पण किती श्रीमंती असली तरी धोत्राव इन नाही केली पाहिजे, कुत्रे भुकत असते. चूक गोष्ट, धोत्राव इन कशी करायची, कुत्रे भुकते ना, ते म्हणते ना विदेशातलं आपल्या गावात आलं काय, अशा काही गोष्टी नाही केल्या पाहिजे. चेतन मर्यादा असती, मर्यादा. त्याच्या नाकावर त्या आंब्याची कैरी पडली. मला म्हणलं बाळू महाराज काही म्हणा लवकर हॉस्पिटलला घ्या. म्हणलं आमचा देव येडा येडाच आहे. म्हणलं एक सांग का तुला, तुला नीट करतो, हॉस्पिटलला जायची गरज नाही. जरशी आमच्याकडे एक टणटणी नावाचा झाड आहे, त्याशी पिळी आणि ते नाकात दोन थेंब टाकले की तो रक्त बंद होते. असं औषध आहे, त्याला कशाला सांगू नाव घेऊन, ते लगेच गेलं असतं ना पिळायला. हो, पण देव येडा आहे कशा आणा. ते म्हणला येडाच आहे. म्हणलं ऐक ना, कैरीच्या जाग्यावर जर भोपळा असता तर तू वाचला असता का सुंबळ्या?
जर भोपळा असता आंब्याला तर तू वाचला असता का? म्हणला देव हुशार आहे. देव चतुर देव चतुर जाणून अंतरवर्त तसे. त्याच्यासारखा चतुर कोण आहे राजो? सगळे लोक तर्क करत होती, का म्हणले असतील राजे उद्या दूध देऊ. पहाटेचा प्रहरे सकाळचा आटपलेला आहे नित्यनेम. रयतेचे राजा भगवान शिवजींचे उपासक होते. रयतेचे राजा मा जगदंबेचे उपासक होते. रयतेचे राजा वारकरी संप्रदायाचे पाईक होते, विटेवरच्या मालकाचे उपासक होते. पहाटे नित्यनेम त्यांच्या पालात आटप.